तर Tea Trek Travel या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मी निरंजन चोरगे आणि मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक भन्नाट व्हिडिओ. आणि ह्या व्हिडिओचं एक वैशिष्ट्य आहे, तो म्हणजे शूर्पणखेचा मुलगा याचं मंदिर ह्या किल्ल्यावरती आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका.
गड किल्ले पाहताना गडाचा इतिहास, भूगोल आणि गडाची वास्तुरचना अशा अनेक गोष्टी पाहताना कधीकधी गडावर असलेल्या एखाद्या जुन्या मंदिराचा काय इतिहास असेल हे सुद्धा बघणं गरजेचं असतं. साताऱ्यातल्याच ह्या एका गडावरती गेल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की इथलं मंदिर हे साधंसुधं मंदिर नसून ते आहे रावणाचा भाचा म्हणजेच शूर्पणखेचा मुलगा याचं मंदिर. तर याच्या मागची काय कथा आहे आणि काय आहे किल्ल्याचा इतिहास, जाणून घेऊयात या भागात.
समोर किल्ला आहे. सकाळी उठून आम्ही किल्ला एक्सप्लोअर करणार आहोत. एक छान गोष्ट आहे की वरती मंदिर आहे ना, त्यामुळं किल्ल्यावर लाईटसुद्धा गेली आहे. आता आम्ही संध्याकाळचे वर चढतोय, पण लाईटीमुळे आम्हाला काही टेन्शन नाही. आम्हाला मोबाईलचा टॉर्च ऑन करायची पण गरज नाही. आणि जास्त चढाई नाही आहे, अगदी थोड्याच वेळात आपण किल्ल्याच्या महाद्वारापर्यंत पोचू, अगदी एक 15 ते 20 मिनिटामध्ये. 6:30ला आम्ही चालू केलं होतं आणि बरोबर अर्ध्या तासात आम्ही प्रवेशद्वाराजवळ पोचलो आहे. आपल्याला भिंती दिसत आहेत. इकडे एक छानसं मंदिर आहे गणपतीचं, सुंदर गणपती अतिशय दगडात कोरलेला आहे. गणपती बाप्पा मोरया. नको आत नको. तर छान दर्शन झालंय गणपती बाप्पाचं आणि ह्या प्रवेशद्वारापासून आता आपण आत जाणार आहोत. जर किल्ल्याचं प्रवेशद्वार म्हटलं तर बऱ्यापैकी भग्न अवस्थेतच आहे. मध्ये जाऊयात. तर प्रवेशद्वारापासून आपण आत आलोय आणि आता इथं मॅप आहे. मॅपचा आपण व्यवस्थित विचार करूयात आणि मगच जाऊयात. ह्या मॅपनुसार इथं विहीर आहे, पूर्ण हिरवी हिरवी लाईट दिसते. ते मंदिर आहे, मंदिराकडे जातोय आपण आता. बाकी सकाळी सगळं बघू इथं. काका, काय काम करता इथं?
इथं तलावाची कामं आपले, बुचे काम आपले.
तलावाची कामं, हे जी
बर बर. आणि कसं म्हणजे पुरातत्व विभाग का?
अद्रक लसूण पेस्ट देऊ का? अद्रक लसूण पेस्ट.
द्या ना, अरे दे ना, सगळं दे, सगळं दे.
हा, चालतंय, सांगतो मी.
तर हे सगळे इथले हा आपलीच लोक आपल्याला भेटलेत.
आपलीच लोक आहेत. आपलीच लोक आहेत.
मस्त इकडं जेवणाचा बेत चालू आहे.
आपलं काम वाचलं केलं असतं मी, काय विषय नाही आपला.
तुम्ही सगळे कोल्हापूरवरून आलाय आणि किती दिवस काम करता इथं?
आता झाली की आम्ही 6 दिवस झाले.
6 दिवस. मग एक वर्ष.
वर्ष आमचं काम चालू आहे.
काय काय करताय म्हणजे?
आणि ब्रिज बांधायचं.
हे आपले ते पडलेलं बुरुज पडलेलं, पायऱ्या पडतात, ते तुमचं सगळे.
मग हे कोण सांगतं तुम्हाला कसं बांधायचं, कसं करायचं?
त्यांनी येतात, ते मिस्त्री आहेत ना, ठेकेदार, त्यांनी कसे सांगते ते आम्ही ते करून घेणार.
हा. हा. बर बर बर. त्यामुळे मग तुम्ही राहायला इथंच?
हा, आम्ही.
किती जण आहेत अजून?
आम्ही आहे बापा आता आज
सहा जण आहे.
सहा जण.
गावाला.
अजून दोघं
12-13 जण आहेत गावाला गेले,
खाली गेल्या त्या.
खाली गेलेत.
मतदान आलेत ना.
बर बर. हां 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 हां. सगळे कोल्हापूरवर ना. आमची लय भारी सोय झाली, कारण आपल्याला हे सगळे काका भेटलेत आणि त्यांनी आधीच सांगितलं की जेवणार आहे का. मस्त ते आता भात बनवतात आणि भात बनवलाय ना, आणि भाजी, आणि मस्त भाजी बनवतात ते सोयाबीनची.
हो, बस आहे, ठीक आहे. हा, आम्ही मार्केट मटण म्हणतात.
ह्याला काय म्हणले तुम्ही मगाशी? कसलं?
माझ्याकडे मटण,
मार्केट मटण.
माळकरी मटन, सोयाबीन.
सोयाबीन.
हा. चंद्रसेन यांचं मंदिर आहे आणि चंद्रसेनाची एक सुंदर कथा सुद्धा आहे. ती काय आहे ही आपण नंतर बघूयात. तर मस्त जेवण पद्धतशीर आपलं ठेवा.
झाकण ठेव.
मी ह्याच्यातले फक्त सोयाबीनच खाणार आहे, कारण वांग मी खाणार नाही. चला.
पहिल्या डोंगर मी कुवारी डोंगर कुवारी.
चांगलं काका, हो मस्त झालंय बरं का. सुप्रभात. आणि थोडंसं आपण फिरायला आता बाहेर पडलोय, तर आपल्याला मंदिर ह्या बाजूला आहे बघा. इथून आपण आलोय मंदिराच्या बाजूने. इथे समोरच मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूनेच खाली आल्यानंतर आपल्याला हा एक मोठा चुन्याचा घाणा पाहायला मिळतो. तर हा जो चुन्याचा घाणा आहे हा कशासाठी वापरला जायचा हे आपण प्रत्येक वेळी व्हिडिओत सांगितलंय, पण तरी सुद्धा मी पुन्हा एकदा सांगतो की जेव्हा ह्या ज्या तटबंदी बांधल्या जायच्या तेव्हा ते दोन्ही दगड एकत्र करण्यासाठी आपण ज्या पद्धतीने आता सिमेंट वगैरे वापरतो, मिश्रण वापरतो चांगलं, तशाच पद्धतीचं पूर्वी मिश्रण चुना असेल, गूळ असेल, तर हे एकत्र करून ह्याच्यामध्ये फिरवलं जायचं आणि मग ते फिरवलं गेल्यानंतर ते मिश्रण ते माल म्हणून ते वापरलं जायचं.
गोनी दांडेकर म्हणतात, किल्ला बघताना त्याचा नुसता बोज्जा करून यायचा नाही, तर तो किल्ला, त्याची रचना कशी आहे, त्याचा इतिहास, त्याचा भूगोल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अभ्यासल्या पाहिजेत, तेव्हा खरा तो किल्ला बघण्यात मजा. आता मुळात ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर सुद्धा ह्या किल्ल्याचं एक वैशिष्ट्य मात्र बघायचं राहतंय आणि ते म्हणजे या किल्ल्यावर असलेलं रावणाच्या भाच्याचंच म्हणजेच शूर्पणखेच्या मुलाचं मंदिर.
तर ह्याच गोष्टीचा विचार करून किल्ल्याचं नाव न सांगता आपण किल्ल्याचा इतिहास उलगडणार आहोत.
आणि आता इथं आपल्याला एक पाण्याचं टाकं दिसतंय बघा. तर ॲक्च्युली हे पाणी पिऊ शकता तुम्ही, फक्त थोडंसं तुम्हाला फिल्टर करावं लागेल. पण पिण्याचा जर सोर्स म्हटलं तर हेच पाणी, कारण ह्याच पाण्याचा वापर केला जातो. आणि ह्या किल्ल्यावर असंख्य पाण्याची छोटी छोटी तळी आहेत. उन्हाळ्याच्या वेळी ती सुकतात. आता या बाजूला बघा पश्चिम बुरुज आहे. आपण पश्चिमेच्या बुरुजाकडे चाललेलो आहे आणि या बाजूला एक समाधी सुद्धा आहे. आता ती समाधी एक्झॅक्ट कोणाची हे सांगता नाही येणार, पण इथं ह्याच बाजूला तळ्याच्या बरोबर शेजारी आपल्याला इथे एक समाधी दिसते, तीही आपण बघूयात. आता इथं ती तटबंदी इथं चालू होती आणि इथे एक दरवाजा आहे. तर हा दरवाजा कुठला आहे आपण बघू. हे बघ, ही खिंड आहे का ती?
हां.
आणि ते नाईकबाचं मंदिर तिथे खिंडीत आहे.
बरोबर.
तर ते म्हणजे लोक काय करतात, इथली तेवढ्या लांब जायला जमत नाही.
हां.
आपण कसं नैवेद्य ठेवून देतो आपल्या देवाच्या इथं दुसऱ्या देवाच्या नावाने. सो इथली लोक काय करतात, नैवेद्य वगैरे काय असेल ना तर इथंच ठेवतात नाईकबाच्या नावाने. तर हा नाईकबा दरवाजा आहे. म्हणजे काल आपण आले तर नाईकबा दरवाजा हा गडाच्या बरोबर पश्चिमेला आढळतो आणि गडाच्या पश्चिमेला थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला समोर बुरुज दिसतोय बघा. अजूनही सुस्थितीत आहे. आपण बुरुजावर जाऊयात, कारण मस्त भगवा फडकतोय. एखादा ड्रोन शॉट तिथनं घेऊन टाकू.
गड कोणताही असो, पण त्याच्या दरवाजापेक्षा महत्त्वाची जर कोणती वास्तू असेल तर तो असतो त्या गडाचा बुरुज. या गडाला चारही दिशांना चार मोठे मोठे बुरुज आहेत आणि बुरुजाचं काम आपल्याला माहीतच आहे. सभोवतालच्या भूभागावर नजर ठेवता यावी म्हणून एका वेगळ्या प्रकारच्या रचनेचे बांधलेले असे बुरुज आपल्याला इथं पाहायला मिळतात, तेही चारही बाजूंना, पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर या चारही बाजूंना या किल्ल्यावरती सुंदर असे बुरुज उभे केलेले आहेत, तेही शिलाहार राजांच्या काळात. हा किल्ला बांधला गेलेला आहे शिलाहार राजांच्या काळातच.
बरीच वर्ष आदिलशाहीच्या ताब्यात असलेला हा किल्ला, त्यावेळी आदिलशाहीचा इमानी सरदार महादेव जगदाळे याच्याकडे हा किल्ला होता. अफजल खानाचा वध केल्यानंतर छत्रपती शिवरायांनी महादेव जगदाळेचे हात तोडले असं म्हटलं जातं आणि त्यानंतरच हा किल्ला स्वराज्याला जोडून घेण्यात आला होता. आपल्या सह्याद्रीच्या बामनोली डोंगर रांगेमध्ये असलेला 930 मीटर इतकी समुद्रसपाटीपासून उंची असलेला हा एक स्वराज्यातला महत्त्वाचा किल्ला.
आपल्याला इथलेच साताऱ्यातले दोन मित्र भेटलेले आहेत. मित्र, नाव काय तुझं?
आयुष. श्रेयस.
काय करता तुम्ही?
कॉलेज.
आवड आहे गड किल्ले फिरायची का असंच आलाय?
आवड.
म्हणजे सारखे फिरतच असता?
हो.
क्या बात आहे. तर असे भटकंती करणारी लोक भेटली की आपल्याला अजून छान वाटतं आणि ते आम्हाला जॉईन झाले. म्हटलं चला किल्ला आपण पूर्णपणे बघून घेऊयात. तर मागाशी आपण आता नाईकबा दरवाजा बघितला त्या बाजूला आणि बुरुजही पाहिला आणि आता याच तटबंदीच्या कडेकडेने आपण पुढचा दरवाजा बघायला जाणार आहोत. मंदिर इथं आहे, तळ नाईकबा दरवाजा ह्या साईडला, इकडं आपण बघितलं पश्चिम बुरुज आणि त्याच्याच ह्या तटबंदीच्या कडेकडेने आपण चालत आलो. आणि आता इथं जी वाट येते ती ह्या बाजूने येते. याला ह्यांनी चोर गुफा पण इथं एक प्रकारची केलेली आहे बघा, लक्षात घ्या, एक चोर गुफा म्हटलेलं आहे इथं आतमध्ये. आणि इथं <clears throat> ही वाट आपल्याला दिसते बघा जी
तसेच साताऱ्यातले किल्ले उंचीला कमी, त्यामुळे आसपासच्या गावातली शेकडो गुरे अशा किल्ल्यांवरती चरायला येतात. उन्हाळ्यात ठीक आहे, मात्र पाऊस झाल्यानंतर इथे साठलेल्या असंख्य तळ्यांमुळे, त्याचप्रमाणे पावसामुळे जे उगवलेलं गवत आहे हे ह्यांच्यासाठी खाद्यच. म्हणजे किल्ला फक्त आजूबाजूच्या प्रदेशावर नजर नाही ठेवत, त्याचं रक्षण नाही करत, तर इथल्या जनतेचं आणि गुराढोरांचं पोषण सुद्धा करतो, हे आपल्याला याच्यातून कळतंय.
आणि इथे एक शौचकूप आहे. शौचकूप म्हणजे आपल्या भाषेतलं संडास त्या काळातलं. ते कसं आहे शौचकूप पूर्वीच्या काळामधलं आणि ते ह्या बुरुजाच्या लगतच आहे. बुरुजावरती असणाऱ्या पहारेकरांच्या सोयीसाठी कदाचित असं केलेलं असावं. हे आहे शौचकूप.
तर हा आहे पूर्वेकडचा बुरुज. तुम्ही जर बुरुजाची रचना लक्षात घेतली तर लक्षात येतं आपल्याला की तटबंदीचा हा महत्त्वाचा बुरुज आहे हा, आणि त्याच्यावरती मनोऱ्यासारखा उंच बुरुज आहे. तर ह्याला चिलखती बुरुज नाही म्हणता येणार. चिलखती बुरुज कशाला म्हणतात? तर बुरुज आणि बुरुजाच्या बाजूने आणखी एक तटबंदी वजा रचना असते, त्याला म्हणतो आपण. ह्याची मुळात उंची जास्त केलेली आहे. जशी तुम्ही विजयदुर्गाला बघाल तशा पद्धतीची रचना आहे याची. तिथं सुद्धा तशाच पद्धतीचा बुरुज आहे बघा. हा उत्तरेचा बुरुज आहे. आता आपण इथून सरळ जाणार आहे आणि मग पुन्हा मंदिराकडे जाणार आहे. खाली तुम्ही बघताय हे तळबीड गाव आहे.
गड किल्ले म्हटलं ना की गड किल्ल्याला एक देवता असते. बऱ्याचशा गड किल्ल्यांवरती आपल्याला महादेवाची मंदिरच दिसून येतात किंवा काही ठिकाणी देवीची सुद्धा मंदिरं दिसून येतात. इथे मात्र एक वेगळंच मंदिर आहे आणि हे मंदिर आहे रावणाचा भाचा आणि शूर्पणखेचा मुलगा इंद्रसेन महाराजाचं. तर याच्या मागची काय गोष्ट आहे? हे आहे अनेक कुटुंबाचं कुलदैवत. इथे लोक वर्षानुवर्षे कुलदैवताच्या दर्शनाला येत असतात. तर काय आहे या रावणाच्या भाच्याच्या मंदिराच्या मागची कथा, हीच आता आपण पाहणार आहोत. इथे असलेल्या पुजाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसारच आम्ही तुम्हाला ही माहिती देत आहोत. तर जाणून घेऊयात चंद्रसेन महाराज म्हणजेच रावणाचे भाचे आणि शूर्पणखेचे पुत्र.
शूर्पणखेचा मुलगा.
हा रावणाचा भाचा.
भाचा, शूर्पणखेचा मुलगा, स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ देवतेचा राजा.
हां.
हा त्रिभुवनावर सत्ता प्रस्थापित करण्यासाठी भगवान शंकराची आराधना करण्यासाठी इथं बसले.
हां. हां.
तपश्चर्या करत असताना भगवान शंकर त्यांना प्रसन्न होऊन कालखडग पाठवून देतात.
हां. हां. हां.
ते कालखडगे जिथं तपश्चर्या करत बसलेले असतात त्याच्या भोवतीनं संपूर्ण कळकाचं बेट तयार झालेलं असतं.
हां. बरं.
कळकाचं बेट तयार झालेलं, त्या कळकाच्या बेटाच्या समोर कालखडग पडतं.
हां.
ते कालखडग तिथं असल्यानंतर त्यावेळेला वनवासात असल्यानंतर प्रभू श्री लक्ष्मण हे फळं वेचण्यासाठी इथं आलेले असतात.
हां. हां. हां.
ते फळं वेचताना त्यांना ते कालखडग दिसतात. ते चालवायचं कशावर म्हणून ते कळकाच्या बेटावर चालवतात.
हां.
कळकाच्या बेटावर चालवत असल्यानंतर त्यातून ज्या त्या वारानं आज तपश्चर्या करत असलेले चंद्रसेन यांचे हात तुटतात.
हां. तर हां.
हात तुटताना तोंडात शंकराचं नामस्मरण असतं. त्यावेळी शंकर त्यांना वरदान देतात की तुम्हाला देवत्व प्राप्त होईल, मी तुमच्या इथं कायमस्वरूपी राहील.
हां. बर.
आता इथं आपण पाहिलं तर आपल्याला दोन नंदी दिसतात.
बरोबर. हां.
हा, तर एक नंदी लिंग स्थापन करून तपश्चर्या केली म्हणून शंकर स्वतःहून त्याच्यासाठी थांबलेत म्हणून.
हां. बरं बरं.
आता समोर शंकर
काल सदाशिवगडावर पण दोन नंदी होते.
नंदी आहेत का?
हां.
आता समोर जर आपण बघितलं का नाही, शंकराचं मंदिर आहे आतल्या बाजूला.
बरं बरं.
आत नाही, बाहेर.
बाहेर ह्या साईडला उजव्या बाजूला आहे.
तर आता राम स्वतःहून इथं आलेले असे सांगतात.
बरं, आणि आता तुम्ही पूजा बांधली म्हणून बरोबर आहे, पण त्यांचे हात नाही आहेत ना, ते मी बघितले काल रात्री बघितले.
हात नाही. आणि देवींच्या मूर्ती आहेत का नाही, ह्या चतुर्भुज आकारात चतुर्भुज आहेत.
बर.
आणि चतुर्भुज असल्यामुळं पाताळ राजा म्हणून त्या देवींच्या आता तीन सर्प आहेत.
बर.
सर्प तसं सहजासहजी कोणाच्या हातात नाही.
नसतो, पाताळाशी रिलेटेड असेल तरच असतो.
तरच हा, सर्प आहे.
दोन देव आहेत ना आपले, कुठली?
देवी.
जोगेश्वरी आणि जानुबाई.
जानुबाई.
त्याच्याबरोबर मागच्याच बाजूला हे सुद्धा मंदिर मूर्त्या आहेत, ह्या आवर्जून बघा.
तुळजाभवानीची मूर्ती.
हा.
ही आहे ही नरसिंह, नरसिंह. हा.
हा, हा.
हे तर बघा, हे दिसतंय हे आडवं. हा, या दोन देव सरस्वती, नरसिंह सरस्वती म्हणतो का नाही आपण?
हा, हा, हा.
नरसिंह हे. हा, हे आहे हे सूर्यनारायण रथात बसलेला दिसतं चारी बाजून.
हा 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 बरोबर.
सूर्यनारायण मंदिर आपल्या भागात कमी आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि हे हे थोडं वेगळ्या पद्धतीचं आहे.
कोल्हापूरला एक आहे बघा. वेगळ्या पद्धतीचं.
म्हणजे सूर्याला शक्यतो ते घोडे दाखवतात ना समोर, सात सात घोडे दाखवतात ना, सरळ दाखवतात.
घोडच आहेत की हे काय?
हे हे आडवं काढले.
हे आडवं म्हणजे हे एकाच एकाच ह्याच्यावर कोरलं.
आणि हे काय आहे?
हे काही मला
हे युद्ध करताना तर दिसतंय, हातामध्ये ढाल दिसतेय, तलवार पण दिसते.
धनुष्यबाणच असले का समोर वाटतं. ते काय आता आपल्याला तेवढं केलं नाही.
हे कोण आहेत?
नाही, हे पण मला हे काही कल्पना नाही.
ही मूर्ती आणि मागाची मूर्ती सेम आहे.
सेम आहे, सेम.
कुठली? आतली द्वारपालाची मूर्ती आहे बघा, सेम आहे बघा.
सेम आहे, सेम.
मस्त.
चंद्रसेन महाराजांच्या मूर्तीव्यतिरिक्त आपल्या इथे गडावरती शंकराची मूर्तीसुद्धा दिसून येते. त्याचप्रमाणे तिथूनच डाव्या बाजूला आपल्याला गजलक्ष्मीची मूर्ती दिसून येते. मंदिराच्या आवारामध्ये असंख्य पडकेवाडे आहेत, यामुळे या भागात पूर्वी भरपूर लोक राहत असतील हेही कळून येतं. मंदिराच्या दीपमाळेजवळ आपल्याला असंख्य भग्न असलेले हत्ती, त्याचप्रमाणे शेषशाही विष्णू आणि काही वीरगळीसुद्धा पाहायला मिळतात.
तर आपल्या ह्या वसंतगडावरती वर्षभर काम चालू असतं ना आपलं संवर्धनाचं. आत्ता काय काम करताय आपण?
आता आपण पडलेले बुरुज आणि तलावाचं गाळ काढणे हे आपलं आता सध्या काम चालू आहे.
आपलं काय नाव?
राज होवाळ.
हो, तुम्ही इथलेच आहेत खाली?
हा, इथले.
तळबीड.
म्हणजे आपले एक टीम वसंतगड म्हणून कराड तालुक्यातील सगळीकडली पोरं आहे ती.
बरं.
लांबून पण आहे ती, असे म्हणजे सगळे एकत्र जे गडासाठी गड संवर्धन करण्याची ज्यांना मनापासून इच्छा आहे ती टीम वसंतगडमध्ये काम करते ती बिनधास्त. म्हणजे अशी संस्था ही असं आपलं एक आपलं मिळून जे वसंतगडसाठी काम करतोय ती टीम वसंतगड, तो टीम मधला असं थोडक्यात.
असं काय नाही, मिळून एकत्र. हां हां.
वसंतगड किल्ला पाहणं हे हंबीर मामा मोहितेंच्या समाधीचं दर्शन घेतल्याशिवाय अपूर्णच आहे.
त्यामुळे आवर्जून तळबीडमधल्या हंबीर मामा मोहितेंच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि पुढे मार्गस्थ झालो. छत्रपती शिवरायांच्या सुमारे 3 पिढ्यांशी निगडीत असलेलं तळबीड हे गाव. शहाजीराजांची पत्नी तुकाई, छत्रपती शिवरायांच्या पत्नी सोयराबाई, त्याचप्रमाणे छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी ताराबाई आणि स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या जन्मभूमीमध्ये म्हणजेच तळबीडमध्ये आम्ही होतो वसंतगड हा किल्ला पाहायला. किल्ले वसंतगडाची ही माहिती आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद आणि जय शिवराय.